नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल असलेले जिल्हे पाहणार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, कारण आपल्याला महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल असलेले जिल्हे कोणते आहेत ते जाणून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एकूण जे वनक्षेत्र आहे ते पन्नास हजार सातशे अठ्ठ्याण्णव चौरस किलोमीटर एवढं वनक्षेत्र आहे. मग हे वनक्षेत्र कशावरून आपण सांगितलं गेलं तर इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट यांनी दोन हजार एकवीस मध्ये एक रिपोर्ट जाहीर केला आहे आणि त्या रिपोर्टनुसार महाराष्ट्रामध्ये फक्त सोळा पॉईंट एक्कावन्न टक्के भौगोलिक क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राच्या वन एकूण क्षेत्राच्या फक्त सोळा पॉईंट एक्कावन्न टक्के म्हणजे साडेसोळा टक्के क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये आपल्याला गरज आहे ती म्हणजे वनांची गरज आहे आणि मग ह्या वनांचं आपल्याला संवर्धन करणं गरजेचं आहे. म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे, वृक्षारोपण लावत आहे, वृक्षारोपण लावण्यासाठी उद्युक्त करत आहे, आपल्याला प्रेरणा देत आहे, अनुदान देत आहे, त्याच दृष्टीनं आपण देखील पुढे येणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रातील या वनांचं क्षेत्र आपल्याला वाढवणं गरजेचं आहे, कारण त्याचा परिणाम प्रत्यक्ष हवामानावरती होतो, तसेच वनस्पती आणि त्याचबरोबर जैवविविधतेवरती त्याचा परिणाम होतो, प्राण्यावरती त्याचा परिणाम होतो. त्यासाठी वनक्षेत्र आपल्याला जास्त करणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कुठला? तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये मित्रांनो दहा हजार पंधरा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र हे गडचिरोलीमध्ये आहे. आणि मग एकूण भूभाग जो आहे तो गडचिरोलीचा अठ्ठेचाळीस अडुसष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के भूभाग हा गडचिरोलीचा वनाने व्यापलेला आहे. मग यामध्ये बांबू, साग आणि अन्य दुर्मिळ अशा वनस्पती आपल्या गडचिरोलीमध्ये पाहायला मिळतात. दुसरा जिल्हा येतो तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये मित्रांनो चार हजार पन्नास पॉईंट सत्तावीस चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. चार हजार पन्नास पॉईंट सत्तावीस चौरस किलोमीटर आणि एकूण भूभागाच्या पस्तीस पॉईंट चाळीस टक्के भाग हा फक्त चंद्रपूरचा वनाने व्यापलेला आहे. म्हणजे दुसरा क्रमांक चंद्रपूरचा येतो. तिसरा क्रमांक येतो तो म्हणजे रत्नागिरीचा. रत्नागिरीमध्ये चार हजार दोनशे चार हजार दोनशे अकरा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र हे रत्नागिरीचं वनाने व्यापलेलं आहे. चार हजार दोनशे चौरस पॉईंट चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर. एकूण जे क्षेत्र आहे ते एकावन्न पॉईंट बत्तीस टक्के क्षेत्र हे रत्नागिरीचं वनाने व्यापलेलं आहे. त्यानंतर पुढचा येतो तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्याचं तीन हजार एकशे अडुसष्ट टक्के क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. आणि मग यामध्ये अमरावतीच्या एकूण भूभागापैकी पंचवीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के क्षेत्र हे अमरावतीचं वनाने व्यापलेलं आहे.
पुढचा भाग आहे नंदुरबार, पाचवा क्रमांक येतो नंदुरबारचा. नंदुरबारमध्ये तीन हजार चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाचं आहे. तीन हजार चौरस किलोमीटर, पस्तीस टक्के क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे नंदुरबारच्या भूभागाचे एकूण. त्यानंतर यवतमाळ दोन हजार नऊशे चौरस किलोमीटर क्षेत्र वन वनाने व्यापलेलं आहे. एकूण भूभागाच्या तीस टक्के क्षेत्र हे यवतमाळचं वनाने व्यापलेलं आहे. त्यानंतर नागपूर, नागपूर सातव्या क्रमांकाला आहे. नागपूरमध्ये दोन हजार आठशे चौरस किलोमीटर हे क्षेत्र वनाने व्यापलेलं आहे. दोन हजार आठशे एकूण नागपूरचं क्षेत्रफळ जे आहे त्याच्या अठ्ठावीस टक्के क्षेत्रफळ हे फक्त नागपूरमध्ये वनाने व्यापलेलं आहे. त्यानंतर पुढचा किनारपट्टीचा प्रदेश येतो तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गामध्ये कोकण किनारपट्टी दोन हजार आठशे सत्तावीस चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. दोन हजार आठशे सत्तावीस चौरस किलोमीटर क्षेत्र. सिंधुदुर्गच्या एकूण क्षेत्रफळ जे आहे त्याच्या चोपन्न पॉईंट तेवीस टक्के क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. त्यानंतर पुढचा भाग येतो तो म्हणजे गोंदिया. गोंदियाचा दोन हजार सातशे चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे. दोन हजार सातशे चौरस किलोमीटर एकूण भूक्षेत्र जे आहे त्याच्या चाळीस टक्के क्षेत्र हे वनाने व्यापलेलं आहे गोंदियाचं. आणि पुढचा भाग येतो तो म्हणजे भंडारा. भंडारामध्ये दोन हजार सहाशे चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र वनाने व्यापलेलं आहे. भंडाऱ्याच्या एकूण भूभागापैकी अडतीस टक्के भूभाग हा वनाने व्यापलेला आहे. सर्वसाधारण जर आपण बघितलं मित्रांनो तर पश्चिम किनारपट्टीला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि त्यानंतर नंदुरबार हे दोन तीन जिल्हे सोडले तर तर सर्वाधिक वनक्षेत्र हे आपल्याला महाराष्ट्राच्या पूर्वेलाच पाहायला मिळतं. महाराष्ट्राच्या पश्चिमेला फारच कमी क्षेत्र असं आहे की ते वनाने व्यापलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मध्यभाग बघितला आपण तर मध्यभागामध्ये वनांचं प्रमाण अत्यंत अल्प असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड, परभणी, जालना, औरंगाबाद, अहमदनगर, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे या ठिकाणी वनक्षेत्र फारच कमी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, ठाणे जिल्हा जो आहे या ठाण्यामध्ये वनक्षेत्र आहे परंतु त्याचं प्रमाण कमी आहे. ठाण्यानंतर क्रमांक लागतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये पण वनक्षेत्र आहे परंतु त्याचं प्रमाण आकडेवारीनुसार आता कमी झालेलं असलेलं पाहायला मिळत आहे. पूर्वी बुलढाण्याचा नंबर होता परंतु आता तो कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट यांचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टनुसार आपल्याला हे क्षेत्र कमी झालेलं पाहायला मिळत आहे. मित्रांनो मित्रांनो अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Geo Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. त्याचबरोबर मगदूम सर मराठी या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि मगदूम सर डॉट कॉम या माझ्या ब्लॉगला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.